बेडरूम ताजी ठेवण्यासाठी काही सोप्या टिप्स, चला पटकन बघूया. सुरुवात करूया एका अगदी कॉमन प्रॉब्लेमने, जो खूप जणांना येतो.
म्हणजे कपाटात ठेवलेल्या बेडशीट्सना एक कुबट वास येतो, नाही का? त्यावर एक सोपा उपाय आहे.
आणि तो उपाय म्हणजे कोळसा. हा ओलावा तर खेचून घेतोच, पण दुर्गंधी पण घालवतो. आता बघूया पिलो कव्हर्स जास्त काळ ताजे कसे ठेवायचे. धुण्याआधी एक छोटीशी युक्ती आहे. फक्त धुण्याआधी कव्हर्सवर थोडं बेकिंग सोडा टाका. बघा, वास कसा पटकन जातो.
बरं, कपाटाच्या दाराचा तो करकर आवाज किंवा दार अडकण्याची समस्या, त्यासाठी बिजागऱ्यांना थोडं तेल किंवा पेट्रोलियम जेली लावा. एकदम ओके होऊन जाईल.
पण हे सगळं टाळण्याचा एक मूळ उपाय आहे, तो म्हणजे कोंदटपणा होऊच न देणं. खूप काही नाही, फक्त रोज दहा ते पंधरा मिनिटं खिडक्या उघड्या ठेवायच्या आहेत. एवढ्यानेही ताजी हवा आत येते आणि ओलसर कुबट वास दूर राहतो. चला, एकदा पटकन आठवूया. कोळसा, बेकिंग सोडा, तेल आणि सगळ्यात महत्त्वाचं, ताजी हवा. ह्या काही सोप्या गोष्टी वापरल्या की बेडरूम नेहमी ताजी आणि एकदम आरामदायक राहील. खरंच विचार करण्यासारखी गोष्ट आहे की अशा अजून किती घरगुती वस्तू असतील ज्या आपले आयुष्य सोपं करू शकतात.
आम्हाला खात्री आहे, या छोट्या टिप्समुळे घरात नक्कीच मोठा आणि चांगला बदल घडेल.